बातमी आहे अचलपूरमधून. अचलपूर खरेदी विक्री संस्थेच्या निवडणुकीत समता पॅनलचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व मानद सचिव हे विजयी ठरले आहेत. बच्चू कडू, अजय पाटील टवलारकर यांची रणनीती या निवडणुकीसाठी मोलाची अशी ठरली आहे. अचलपूर खरेदी विक्री संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व मानद सचिव पदाची निवडणूक प्रक्रिया ही आज राबवण्यात आली आणि या निवडणुकीमध्ये खरेदी विक्री संस्थेवर समता पॅनलने बाजी मारून आपला दबदबा हा निर्माण केला आहे. खरेदी विक्री संस्थेच्या अध्यक्षपदावर प्रभुदास ठाकरे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष पदावर जसवंत तरवले तर मानद सचिव पदावर सौ नंदा चरोडे हे एकूण 12 मताने विजयी ठरले आहे. सहकार पॅनलला या निवडणुकीत 5 मते मिळाली असून बच्चू कडू व अजय पाटील व टवलारकर यांची राजकीय रणनीती या निवडणुकीसाठी मोलाची ठरली आहे. खरेदी विक्री संस्थेच्या एकूण 17 जागांपैकी समता पॅनलचे 12 उमेदवार हे विजयी ठरले आहेत. खरेदी विक्री संस्थेवर समता पॅनलने मारलेल्या बाजीमुळे येणाऱ्या काळातील निवडणुकांमध्ये बच्चू कडू यांना चांगलाच फायदा होणार आहे हे मात्र निश्चित.
पहिले तर समता पॅनल आणि आमचं प्रहार पॅनल या दोन्ही पॅनलनं अतोनात प्रयत्न केल्यामुळे आम्हाला पूर्ण सहकार्य केल्यामुळे आमचे पूर्ण पॅनल निवडून आलेलं आहे. आमच्या 5 जरी पडल्या तरी त्या जास्त मतांना पडल्याच नाही आहेत. आमचे जे सहकार जे होते ते 4-5 मतांना 10 मतापर्यंतच पडलेले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त मतांना पडले नाही. तर आता समोरचं जे आहे ते आता मी नवीन नवीन असल्यामुळे आम्हाला आमचं पूर्ण पॅनल, समता पॅनल आणि जसं समता पॅनल आणि प्रहार पॅनल जसं जसं आम्हाला जे सांगेल त्याले कामे पूर्ण करू. पहिले तर आमच्या ह्याच्यात शेतकऱ्यासाठी जेवढं काही होईल तेवढे हे प्रयत्न करायचे आहे.
मागची जी बॉडी होती खरेदी विक्री संघाची, तर या बॉडीनं खरेदी विक्रीचा कसा उद्धार व्हावा याकडे विशेष लक्ष घालून मोठा एक व्यापार संकुल उभारला.
हो,
त्याचबरोबर शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले. या व्यापार संकुलाच्या माध्यमातून व्यापार खरेदी विक्री जी सोसायटी आहे त्याला चांगली आवक उत्पन्नसुद्धा प्राप्त होत आहे. या सगळ्या गोष्टीवर अजून याला भरभरून कसं समोर त्याचा उद्धार व्हावा याकडे आपण विशेष लक्ष देणार का?
हे बरोबर आहे. कारण की पहिलं जे हे होतं त्यात मी सुद्धा एक हे होतोच, असं काही नाही. पण त्याच्यानंतर आम्ही जेव्हा जेवढं हे केलेलं आहे, आमच्या ह्याच्यात पहिले पगार म्हणजे नोकरांना पगार द्यायला पैसे नव्हते, हा कर्मचाऱ्यांचा हा एवढा प्रश्न होता.
हां.
पण आमचे मडगे साहेब यांनी पूर्ण लक्ष देऊन आणि संस्था आपली कशी एवढी डबघाई चाललेली संस्था कशी पुढे जाईल त्यावर पूर्ण लक्ष दिलं आणि आलेल्या खरेदी आणि बाकीचे जे हे आहे त्यातून संपूर्ण आता इमारत तुमच्या पुढे दिसतच आहे.
सर्वप्रथम मी ज्या मतदारांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला निवडून आणले आणि पदाधिकारी बनवले, त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी आम्ही पहिले संस्थेचा आढावा घेऊ.
जे जे काही शेतकऱ्यांसाठी चांगलं करता येईल, ज्या योजना आणता येतील किंवा खरेदी विक्री पारदर्शकता आणून त्यांना भाव
हं.
संस्थेची आर्थिक परिस्थिती कशी आहे, काय आहे, बॅलन्स शीट पाहून आणि आमच्याजवळ आर्थिक निधी किती आहे, त्याच्यानंतर पुढची रणनीती आम्ही आखू. तर आम्हाला पुढं वाटचाल कशी करायची आहे संस्थेला प्रगतीपथावर नेण्यासाठी.
शेतकऱ्यांबद्दल
आणि तसेच शेतकऱ्यांसाठी आम्हाला काय करता येईल, नवीन नवीन योजना, त्याचासुद्धा आम्ही विचार करतो.
या बाबतीत
अतिशय आनंद आहे. सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांची मेहनत आज कामी आली. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासाठी जो लढा आम्ही सुरू केला होता बच्चूभाऊच्या नेतृत्वात, त्या लढ्याला आता कुठंतरी यश यायला आता सुरू झाला आहे. आणि भविष्यात खरेदी विक्री हाती आली म्हणून अतिशय आनंदात व्हायचं काही कारण नाही, कारण ही शेतकऱ्याची संस्था आणि शेतकरी हिताचे निर्णय इथून होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून बच्चूभाऊच्या नेतृत्वात या खरेदी विक्रीची अतिशय चांगल्या पद्धतीनं, मग शेतकऱ्यांसाठी विविध योजना असो, खरेदी विक्रीचे व्यवहार अतिशय पारदर्शक पद्धतीने असो, त्यातला कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये, या सर्व गोष्टीकडे आम्ही अतिशय बारकाईने लक्ष ठेवून शेतकऱ्यासाठी अधिक काय करता येईल या दृष्टीनं हे खरेदी विक्री हाती घेणं अतिशय महत्त्वाची होती. आणि आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. बच्चूभाऊच्या नेतृत्वावर, अजय पाटील टवलारकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं या खरेदी विक्रीचे सूत्र आमच्या हाती दिले, निश्चितपणानं शेतकऱ्याच्या हितासाठी भविष्यात आमचं इथं सर्व संचालक मंडळ काम करेल अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देतो.
Junaid Ahmad, Zoom On News, Melghat, Paratwada.